नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. काय आहे, आपलं वन मिलियन झाल्यानंतर भरपूर आपण एक चांगले चांगले व्हिडिओज करायचे ठरवलेले आहेत. पहिला व्हिडिओ एक तुम्हाला सगळ्यांनी खूप तुम्ही प्रतिसाद दिला होता, तो म्हणजे घर विकत घ्यायचं का भाड्याने. आणि अजून एक अशीच कॉन्सेप्ट ज्याच्यावर तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलेला आहे ती म्हणजे कॉन्सेप्ट ऑफ insurance. इन्शुरन्सवरती मी आजपर्यंत दोन तीन व्हिडिओज टाकलेत आणि त्याच्यावर एवढा कमेंट्सचा पाऊस पडतो की मला असं वाटलं की अरे तुम्हाला अजून अजून शिकून घ्यायची इच्छा आहे बहुतेक इन्शुरन्सबद्दल. कारण हा एक असा विषय आहे की जेव्हा तुम्हाला एखादा insurance एजंट फोन करतो तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता हा मला insurance पॉलिसी चिकटवणार काहीतरी, आणि त्याच्यावर तुम्ही हा हा आवाज ऐकू येत नाही, हॅलो हॅलो असं म्हणून तुम्ही फोन कट करून टाकता. कारण तुम्हाला वाटतं की हा फक्त आणि फक्त त्या स्वतःचं सेल्स टार्गेट मीट करण्यासाठी insurance पॉलिसी तुमच्या गळ्यात मारतोय. पण मी का वेगळी आहे? मी वेगळी आहे कारण मी insurance एजंटच नाही आहे ना, त्याच्यामुळे मी कुठली insurance पॉलिसी तुमच्या गळ्यात मारायला नाही आलेली इथे. पण मी तुम्हाला insurance जेव्हा तुम्ही घेणार असाल, जर तुम्ही घेणार असाल तर नाही म्हणत आहे मी, कारण insurance हा प्रत्येकाकडे असलाच पाहिजे. ही आपली एक इच्छा नसून insurance आपली गरज असते. ओके, सो प्रत्येकाने insurance हा घेतलाच पाहिजे. पण जेव्हा तुम्ही insurance घ्याल तेव्हा तुम्हाला काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत ह्या आपण आजपर्यंत दोन तीन व्हिडिओजमधनं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. पण आज मी तुम्हाला अशा चार गोष्टी सांगणार आहे ज्या आजपर्यंत मी चॅनलवरती डिस्कस केलेल्या नाहीयेत. खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही ज्या ज्या कॉमेंट्स मला दिलेल्या आहेत जुन्या व्हिडिओजमध्ये त्याच्यातले काही इम्पॉर्टंट कॉमेंट्स मी उचलले आहेत आणि त्याच्यावरूनच हा व्हिडिओ ड्राफ्ट केलेला आहे. सो खूप तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून शिकायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. वळूया आपल्या पहिल्या कॉन्सेप्टकडे आणि त्याच्यासाठी रडण्याच आलं आलं का चंदूला राहवतच नाही, म्हणजे चंदूला सारखं फुटेज खायचंच असतं, आपल्या व्हिडिओमध्ये त्याला अपिअरन्स द्यायचाच असतो. पण चंदू काय झालं, चंदूचं बिचाराचं हालच झालं तो सध्या. त्याचा बॉस इतका ना सध्या नवीन बॉस आलाय त्याला आणि सारखं त्याच्या डोक्यावर बसून नाचतो, म्हणजे सारखं त्याला म्हणतो सेल्स टार्गेट कंप्लीट झालं का नाही, मागच्या आठवड्यात कमी सेल झालाय, हे ते खूप खूप आरडाओरडा करतो त्याच्या नावावर. आणि काय झालं माहितीये? होय अहो मारू नका, काय गेला बिला नाही तो, हा हे बरोबर आहे, चंदू जिवंत आहे, काळजी करू नका. ह्यांनी उगाच जरा जास्त काहीतरी इमोशन्स त्यांचे कंट्रोलच झाले नाहीत ते. चंदूला अनफॉर्च्युनेटली आला हार्ट अटॅक. ओके, आणि हार्ट अटॅक आल्यामुळे त्याला ताबडतोब हॉस्पिटलाइज करायला लागले. चंदू तू कशाला इथं थांबतोयस, तू आत ॲनिमेशन टीम त्याला आत घेऊन जा. हां बस, ओके. सो आता मी तुम्हाला सांगते घडलं काय होतं. चंदूला आला अचानक हार्ट अटॅक आणि हार्ट अटॅक आल्यानंतर त्याचं काय बरेच टेस्ट वगैरे झाले, बरेच ब्लॉकेजेस निघाले आणि डॉक्टरांनी त्याला एक महिना बेड रेस्ट घ्यायला सांगितलेली. आता तुम्ही विचार करा, त्याच्याकडे एक महिना बेडरेस्ट म्हणल्यावर त्याला तो अर्थातच त्या एका महिन्यात तो नोकरीला तर जाऊ शकणारच नाही, त्याच्या त्या महिन्याचा पगार त्याला मिळणार नव्हता. सो त्या महिन्याचा पगारही नाही, प्लस खर्च आहे तो आहेच. आता तुम्ही विचार करा, जर चंदूनी फक्त term insurance पॉलिसी काढली असती तर आता फायदा झाला असता का? तर नाही, कारण term insurance म्हणजेच हा एक लाईफ इन्शुरन्सचाच प्रकार आहे. पण term insurance म्हणा, life insurance म्हणा, तुम्हाला त्या-, तुम्हाला त्याचे पैसे कधी मिळतात, म्हणजे तुमच्या नॉमिनीला त्याचे पैसे कधी मिळतात, त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर. अर्थात आत्ताच्या केसमध्ये चंदूचा मृत्यू नाही झाला, त्याला हॉस्पिटलाइज केलं होतं, पण अशा वेळेला मग पैसे मिळणार कुठनं? उपचारासाठी पैसे नकोत का? तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या term insurance जेव्हा तुम्ही घ्याल त्याच्याबरोबर एक नक्की ॲडिशनल काय तुम्ही घेतलं पाहिजे फीचर, त्याला म्हणायचं critical illness rider. Okay, critical illness म्हणजे काय असतं तुम्हा-, तुम्हाला सांगते. आजारांची एक यादीच असते त्याच्यात. इलनेस म्हणजे या, इलनेस म्हणजे काय आजार असू शकतात, त्यांची एक यादी असते. त्याच्यात काय काय येऊ शकतं, कॅन्सर, ल्युकेमिया तुम्ही ऐकलं असेल कदाचित, अ, किंवा, अ, त्याच्यात हार्ट अटॅक सारखी एखादी गोष्ट असू शकते. सो ती यादी तुम्ही नक्की बघून घ्या. ओके, त्याच्यापैकी जर त्या व्यक्तीला काही झालं तर मरणोत्तर नॉमिनीला पैसे मिळण्याची वाट नाही बघायला लागत. ज्या क्षणी त्या व्यक्तीला तो क्रिटिकल इलनेस होतो तेव्हा त्याला ते पैसे दिले जातात. कशासाठी? तर त्या व्यक्तीच्या आजाराच्या उपचारांसाठी. काही रायडर्समध्ये तर त्याचा जो काय लॉस ऑफ पे होतो, लॉस ऑफ पे म्हणजे काय, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं, तो ऑफिसला न गेल्यामुळे त्याचा जो पगाराचं जे नुकसान झालं, तर काही रायडर्समध्ये त्या पगाराची नुकसान भरपाई सुद्धा मिळू शकते. ओके, सो ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, तुमच्या इलाजासाठीचे खर्च आणि दुसरं म्हणजे न-, नोकरीला न गेल्यामुळे तुमची जी काय नुकसान भरपाई असेल ती सुद्धा तुम्हाला रायडर्समधनं मिळू शकते. सो प्रचंड महत्वाचा मुद्दा काय, एक term insurance तर घ्यायचाच आहे, पण त्याच्याबरोबर आपल्याला क्रिटिकल इलनेस रायडर घ्यायचे हेही लक्षात ठेवा. आता वळूया पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे. काय झालं?
ऐका ना, मला एक प्रश्न विचारायचा होता.
हा,
त्या चंदूनी कुठल्या कंपनीचं insurance घेतलं होतं? मला पण त्या कंपनीचं insurance घ्यायचं आहे.
असं असतं बघा. काही म्हणजे नवीन शिकवायला गेलं की ते शिक्षण वगैरे सगळं बाजूला राहू दे, तुम्ही त्या माणसाने कुठला insurance घेतला तर सांगा, मी पण तो लगेचच घेऊन येतो. असं लगेचच तुला सांगणार नाही मी. काय असं म्हणलं जातं, एक अशी म्हण आहे माझ्या, इंग्रजीतली म्हण आहे पण ती जरा तुम्हाला मराठीत कन्वर्ट करून सांगते. असं म्हणतात की एखाद्याला भूक लागली तर त्याला डायरेक्ट मासा नका देऊन टाकू, त्याला मासे कसे पकडायचे हे शिकवा, म्हणजे इथून पुढे त्याला कधी भूक लागली की तो त्याची त्याची भूक भागवू शकतो, बरोबर. तसंच ज्ञानाची भूक लागली तर आपापलं उत्तर कसं शोधायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. डायरेक्ट उत्तर नाही शिकवून टाक-, डायरेक्ट उत्तर नाही सांगून टाकणार आहे त्याला काय. सो आता हे तुम्हाला जर हवं असेल की कुठली insurance पॉलिसी घ्यावी, तुम्हाला लेटेस्ट एक दोन नावं माहिती आहेत, त्या दोनपैकी तुम्हाला कन्फ्युजन आहे की ए ही जास्त चांगली का ती जास्त चांगली, त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता तर एक Ditto नावाची एक वेबसाईट आहे, जॉईन Ditto डॉट इन नावाचं एक्झॅक्ट आहे. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तुम्ही इकडे जेव्हा या वेबसाईटवर जाल तेव्हा तुम्ही लाईफ इन्शुरन्सच्या इथे ड्रॉपडाऊन करा, इथे तुम्हाला कम्पेअर टर्म पॉलिसीज म्हणून येईल बघा. ओके, इकडे तुम्ही गेला आणि तुम्हाला लेटेस्ट मी एक उदाहरण म्हणून सांगते, मी काय I C I C I H D F सीची जाहिरात करत नाहीये, पण तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते की सपोज मला या पॉलिसीमध्ये I C I C आयची एक पॉलिसी आणि एच डी एफ सीची एक पॉलिसी, या दोघांमध्ये मला मी शुअर नाहीये की कुठली चांगली असू शकेल. अशा वेळेला तुम्ही फक्त हे चूज करा कुठल्या दोन पॉलिसीज तुम्हाला कम्पेअर करायच्या आहेत आणि फक्त कम्पेअरवरती क्लिक करायचे. हे झालं की ते तुम्हाला पूर्ण एक इंट्रोडक्शन देतात. त्याच्यानंतर हे झालं की ते तुम्हाला कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या पॅरामीटर्सवरती तुम्ही ती insurance पॉलिसी कम्पेअर करू शकाल, हे अख्खं टेबलच येते. क्लेम सेटलमेंट रेशो म्हणा, ॲव्हरेज अमाऊंट सेटलमेंट रेशो म्हणा, ॲन्युअल बिझनेस म्हणा, complaints per ten thousand claim settled, zero cost option आहे का नाही आहे, वेवर ऑफ premium, खूप तुम्हाला पूर्ण गोष्टी तुम्हाला विथ प्रॉपर डिस्क्रिप्शन सगळं मिळेल इथे. सो हे तर तुम्ही वाचूच शकता, पण बरेच जण असं एक इनफॅक्ट जसं धनेश तू आत्ता डाऊट विचारलास तसंच आपल्या वेबसाईटवरती सुद्धा ही एक आपल्याला कॉमेंट आली होती ज्याच्यात विचारलं होतं की कुठल्या कंपनीच्या insurance घ्यायचा आहे ते पण गाईड करा मॅडम, thank you. So त्याच्याचसाठी मी म्हणलं असं हे वेगळ्या वेगळ्या असे पॅरामीटर्स असू शकतात ज्याच्यावरनं तुम्ही insurance पॉलिसीज कम्पेअर करू शकता. ह्याच्यात बऱ्याच जणांना गोंधळ इथे उडतो की हे ॲन्युअल बिझनेस म्हणजे नक्की काय. तेवढा एक पॉईंट तुम्हाला मी नक्की आता सांगते. ॲन्युअल बिझनेस सांगतं की ती insurance कंपनी नक्की किती मोठी आहे. ओके, जेवढी जास्ती मोठी insurance कंपनी, आपण असं म्हणू शकतो की बऱ्याच लोकांचा त्या कंपनीवरती कदाचित विश्वास असावा म्हणून जास्तीत जास्ती पॉलिसीज त्या कंपनीकडनं काढलेल्या आहेत. सो तुम्ही असं म्हणू शकता की जेवढा ॲन्युअल बिझनेस जास्ती तेवढं चांगलं. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर क्लेम सेटलमेंट रेशो सुद्धा नक्की बघा, नव्याण्णव पॉईंट दोन आणि सत्त्याण्णव पॉईंट पाच या दोघांमध्ये जास्ती तेवढा चांगला, कारण जेवढे क्लेम्स दिले जात आहेत त्याच्यापैकी किती मान्य केले जात आहेत म्हणजेच किती सेटल केले जात आहेत हेही महत्वाचं आहे. सो जेवढं जास्ती क्लेम सेटलमेंट रेशो तेवढं चांगलं. ओके, सो मी म्हणलं असं तुम्ही बघून पूर्ण घेऊ शकता, त्यातले एक दोन मी मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्ही डिट्टोच्या वेबसाईटवर आजपर्यंत कधी गेला नसाल तर तुम्हाला सांगते की Ditto हा एक असा insurance ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्हाला जर एखाद्या insurance पॉलिसी तुम्हाला जर एखादी insurance पॉलिसी घ्यायची असेल तर ते तुम्हाला एकदम ऑनेस्ट ॲडवाइस देतील. फ्री आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर एक फ्री कॉल बुक करू शकता, तीस मिनिटांचा फ्री कॉल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कॉल बुक केल्यानंतर ते तुम्हाला उगाच स्पॅम करत बसणार नाहीयेत. तुम्ही कसं त्यांच्याबरोबर कॉल बुक करू शकता तर बुक अ फ्री कॉलवर जायचंय, हेल्थ का टर्म तुम्ही चूज करू शकता, तुम्हाला काय त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी आहे असं तुम्ही इथं टाकू शकता आणि तुम्ही एक टाइम स्लॉट सुद्धा सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जी काय सोय असे तुमची काय सोयीची जी काय वेळ असेल ती तुम्ही इकडे टाकू शकता आणि तुम्ही एक टाइम स्लॉट सुद्धा करू करून इथं फक्त कन्फर्म बटन प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्ही डिट्टोकडनं पॉलिसी घेतली आणि देव न करो पण जर तुम्हाला काही you know claim जर करायला लागला तर त्यांचे लोक तुम्हाला क्लेम सेटलमेंट प्रोसेसमध्ये सुद्धा मदत करतात. सो तुम्हाला जर Ditto बरोबर बरोबर एक फ्री कॉल बुक करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन्ड कॉमेंटमध्ये दोन्ही ठिकाणी दिलेली आहे. आत्तापर्यंत आपण दोन खूप महत्त्वाचे मुद्दे बघितलेत insurance च्या बाबतीत. सगळ्यात पहिल्यांदा पहिला मुद्दा जो आपण बघितला की ज्याच्यात तुम्ही फक्त टर्म life insurance घेऊ नका, तर त्याच्याबरोबर आयडियली एक क्रिटिकल इलनेस रायडर पण घ्या. दुसरा मुद्दा आपण बघितला की डायरेक्ट ओ जरा तुम्ही तुमची कुठली insurance पॉलिसी आहे ती जरा सांगा ना आम्हाला, त्याच्याऐवजी तुम्ही स्वतः insurance पॉलिसी कुठली चांगली हे कसं निवडायचं हे मी तुम्हाला शिकवलंय. आणि त्याच्यात एक ॲन्युअल बिझनेस हा पण एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला, बरोबर. आता वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे. ठीक आहे, तुम्हाला आता हेही कळालं की कुठली insurance पॉलिसी कशी निवडायची, पण तुम्ही किती रुपयाचं insurance कव्हर घेतलं पाहिजे हे कसं कळणार? आता ह्याच्यासाठी आपण परत डिट्टोवरती भरपूर फ्री गोष्टी खूप अवेलेबल आहे, फुकट ते पौष्टिक आपण म्हणतच असतो, राईट. सो असाच एक फुकट कॅल्क्युलेटर जो त्यांच्या वेबसाईटवर आहे त्याच्याकडे आपण रेफर करूयात. सो इकडे जाऊयात आपण. आलेले मी परत डिटोच्या वेबसाईटवरती life insurance मध्ये इथे तुम्हाला term insurance कॅल्क्युलेटर असं दिसेल. ओके, आता आपण पकडूयात एखादा व्यक्ती आहे ज्याचं लेटेस्ट से वय बत्तीस आहे, त्यांनी आजपर्यंत माझं चॅनल बघितलं नव्हतं, अचानक माझं चॅनल बघायला लागलेला आहे तो व्यक्ती आणि त्याला कळालेलं अरे insurance चं तर खूप महत्व आहे, म्हणून त्यांनी बत्तीस वर्षी न का विना आपण insurance काढायचं ठरवलेलं आहे. आता त्याचं protection त्याला कितपर्यंत पाहिजे तर साठ वर्षाचं होईस तोपर्यंत त्याला insurance चं कव्हर पाहिजे. त्याचे मासिक खर्च आपण घेऊया तीस हजार रुपये आणि कसं आपण पकडूयात की त्याच्याकडे एक साधारण पाच लाखाचं लोन आहे असं मी पकडते. हे सगळे तुम्ही डिटेल्स टाकले की फक्त कॅल्क्युलेटरवरती क्लिक करायचे. असं जर झालं तर ते तुम्हाला सांगते तुम्हाला एक करोड पंधरा लाख एवढ्याचं insurance कव्हर गरजेचं आहे. ओके, सो या टूलनी तुम्हाला हेही कळतं अतिशय सहजपणे. तुम्हाला फक्त तुमचं वय टाकायचं आहे, तुम्हाला किती वर्षापर्यंत insurance पाहिजे ते टाकायचं आहे, तुमचा खर्च टाकायचा आहे आणि काही लोन्स असतील तर हे टाकायचं आहे. असं करून तुम्ही कॅल्क्युलेट म्हणलं की आयडियली तुमचं कव्हर किती रुपयांचं असणं अपेक्षित आहे हे सुद्धा आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने कळून जातं. आता वळूया शेवटच्या आणि खूप महत्वाच्या मुद्द्याकडे, जो आहे नॉमिनी बद्दलचा मुद्दा. अनेक जण काय करतात, insurance पॉलिसी काढतात, नॉमिनीचं नाव तर लिहून टाकतात, पण जो नॉमिनी आहे त्यालाच नीट कळवलेलं नसतं की बाबा रे तू नॉमिनी आहेस या insurance पॉलिसीसाठी. आणि त्या व्यक्तीचं जर निधन झालं आणि नॉमिनी जर अज्ञात असेल, नॉमिनीला जर माहितीच नसेल की मी त्या insurance पॉलिसीचा नॉमिनी आहे, तर गडबड होऊ शकते ना. सो अशा वेळेला आयडियली काय केलं पाहिजे की ज्या व्यक्तीने स्वतःचा insurance काढला त्यांनी त्या नॉमिनीला व्यवस्थित सांगणं अपेक्षित आहेच की काय इन्शुअर कुठली कुठल्या कंपनीची insurance पॉलिसी काढलेली आहे, जर काही झालं तर कोणाला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे, किती रुपयाची पॉलिसी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही नॉमिनीला सांगितल्याच पाहिजे. आता हे करत असताना मी एक सजेस्ट करते की फक्त नॉमिनीला न सांगता आपण एक साधारण तीन ते चार लोकांना सांगणं अपेक्षित आहे. एक म्हणजे तुमचे पालक असू शकतात किंवा तुमची पोरं असू शकतात, मुलं मुली असू शकतात, तुमच्या वयाप्रमाणे, बरोबर. आता लेटस से एखादा व्यक्तीच आहे मुळात तीस वर्षांचा, तर त्याच्यासाठी त्याची मुलं खूप छोटी असतील, बाळच असतील कदाचित. सो अशा वेळेला आई वडिलांना सांगितलेलं जास्ती बरोबर आहे. ओके. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या स्पाऊसला सांगितलं पाहिजे, म्हणजे नवरा किंवा बायको जे कोण असतील त्यांना आपण सांगितलं पाहिजे की काय पॉलिसी आहे, कशाबद्दल आहे, कोण नॉमिनी आहे, हे सगळं व्यवस्थित सांगितलं पाहिजे. तिसरी गोष्ट, तुम्हाला जर तिसरा व्यक्ती कोण असू शकतो, सॉरी गोष्ट तिसरी व्यक्ती कोण असू शकतो, तर जर तुम्हाला तुमचे म्हणजे तुमच्या भावंडांपैकी बहिणींपैकी जर एखाद्यावरती चांगला विश्वास असेल, कोणी आयदर सख्खा असू शकतो, चुलत असू शकतो, मावस मामे कोणी असेल, एखाद्या अशा व्यक्तीला तुम्ही सांगू शकता ज्यांच्यावरती तुम्हाला विश्वास आहे की बाबा रे मला काही झालं तर ही माझी insurance पॉलिसी अमुक अमुक व्यक्ती नॉमिनी आहे, तुला पण माहिती असावं. ओके. आणि चौथा, एखादा व्यक्ती जो तुमचा खूप चांगला मित्र किंवा मित्र आहे किंवा खूप चांगली मैत्रीण आहे, अशा तुमच्या जीवश्च कंठस्थ मित्राला किंवा मैत्रिणीला तुम्ही या पॉलिसीबद्दल सांगू शकता. म्हणजे देव न करो कधी काही घडलं तर तीन चार व्यक्तींना माहिती आहे बुवा की अशी अशी पॉलिसी आहे आणि ही ही व्यक्ती नॉमिनी आहे, म्हणजे नॉमिनीला नक्की पैसे मिळतील याची तुम्हाला पण एक खात्री राहील, बरोबर. आणि मगाशी मी म्हटलं असं, तुम्ही कुठूनही जरी insurance काढला असेल तरी पण या चार व्यक्तींना सांगायचं अजिबात विसरू नका. पण जर तुम्ही डिट्टोकडनं जर insurance पॉलिसी काढली असेल तर त्यांच्या त्यांचं हे क्लेम सेटलमेंटसाठी त्यांच्याकडे वेगळे ईमेल I D पण तुम्हाला दिसेल, तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर पण दिसेल. देव ना करो पण कधी क्लेम सेटल करायची गरज लागली तर हे लोक तुम्हाला क्लेम सेटल करायलाही मदत करतात त्यांच्याकडनं पॉलिसी काढली असेल तर. आणि नुसता तो फॉर्म भरायला मदत करत नाहीत तर insurance कंपनीचा फॉलोअप घेतात. काही जर त्यांच्याकडनं डिले झालं तरी सुद्धा त्यांच्याबरोबर कंटिन्युअस कम्युनिकेशन करतात. त्यांनी जर नीट नाही तुम्हाला रिस्पॉन्ड केलं तर पुढे एक ओम्बड्स पर्सन म्हणून पण असं थोडक्यात अजून वेगळ्या वेगळ्या अथॉरिटीज बरोबर पण कंप्लेंट फाईल करून ते तुम्हाला या पूर्ण प्रोसेसमध्ये मदत करतात. सो ऑल इन ऑल तुम्हाला आत्ताच्या मुद्द्यात I hope एवढं लक्षात आलं असेल की केवळ insurance पॉलिसी काढणं महत्वाचं नाही, पण नॉमिनीला माहिती असणं गरजेचं आहे. आणि फक्त नॉमिनीला नव्हे तर तुमच्या जवळच्या अजून एक तीन चार व्यक्तींना माहिती असेल तर अजूनच चांगलं. आता वळूया व्हिडिओच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे आजचा गृहपाठ. बरेच जण ना माझे व्हिडिओ असं एखादं भजन किंवा कीर्तन ऐकल्यासारखं वा वा छान छान करत ऐकतात, नवीन माहिती मिळाली, नवीन टूल्स कळाले, कुठून काय आपल्याला नवीन वेबसाईटबद्दल काही नवीन कॅल्क्युलेटरबद्दल शिकायला मिळालं, मस्त छान. नुसतं छान म्हणायचं नसतं, ते लाईक बटन पण हाणायचं असतं, म्हणजे सगळ्यांना कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे की नाही. ओके. पण गृहपाठ हे लाईक बटन प्रेस करणं हा काही गृहपाठ नाही आहे. गृहपाठ काय आहे की तुमची जी काही insurance पॉलिसी तुम्ही आजपर्यंत काढली असेल, मी म्हटलं तसं कदाचित तुम्ही तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीकडनं जे एखादे insurance एजंट असेल त्यांच्याकडनं काढली असेल, अजूनही insurance पॉलिसी काढलीच नसेल आणि तुमच्या अगदी चांगला ओळखीतला एखादा insurance एजंट असेल त्यांच्याकडनं काढलं तरी हरकत नाही. किंवा मी म्हटलं तसं तुम्हाला जर डिट्टोकडनं insurance पॉलिसी काढायची असेल तर तुम्ही फ्री कॉल सुद्धा बुक करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये आहे. सो अशा पद्धतीने insurance पॉलिसी नक्की काढा. जर तुम्ही पॉलिसी ऑलरेडी काढलेली असेल तर तुम्ही एक गोष्ट नक्की आज गृहपाठ म्हणून करायची आहे, ती म्हणजे तुमचा त्या पॉलिसीचा जो कोण किंवा जी कोण व्यक्ती नॉमिनी असेल त्यांना आठवणीने सांगा की तुम्ही नॉमिनी आहात.
तुमच्या मी मगाशी जी चार लोकांची यादी दिली त्याच्यापैकी अजून एखाद्या व्यक्तीला तरी नक्की कोण नॉमिनी आहे, तुमच्या काय insurance पॉलिसीज आहेत याच्याबद्दल एक इन्फॉर्मेशन देऊन ठेवा. काय गोष्टी कधी कोणाच्या आयुष्यात काय घडतील कोणीच काही सांगू नाही शकत. अशा वेळेला आपण तयारी मात्र पूर्ण केलेली पाहिजे. इंग्रजीमध्ये आपण म्हणतोच की प्रिपेअर फॉर the worst आणि होप फॉर the best. तसंच आपण आपल्या आयुष्याकडे पण बघण्याचा दृष्टिकोन ठेवू शकतो. आणि मी म्हणलं तसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही माहिती, ही महत्त्वाची माहिती insurance पोहोचवूया. ते कसं करू शकता तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये शेअर करू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींना याच्याबद्दल सांगू शकता. आणि सांगायला लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.